हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी व्हिडिओला संध्याकाळी सुरुवात केलेली आहे, कारण दिवसभर खूप आवरायचं होतं आणि पाहुणेसुद्धा आलेले होते, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ शूट करता आलं नाही. भाऊन ते सगळे आले होते, 4-5 लोकं होते, तर त्यांचा स्वयंपाक केला आणि ते गेले, त्याच्यामुळे मग खूप उशीर झाला. वरचं पण आवरायचं होतं, त्याच्यामुळे मग बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे. बाकीच्या या माझ्या मागे दिसत असतील तुम्हाला जिन्याच्या खाली त्या गोण्या, मी त्या दोघी रूम आहेत त्या दिसत असतील तुम्हाला, तर त्या दोघी रूम व्यवस्थित लावल्या मी आणि जे उरलेलं सामान आहे ते मागे जिन्याखाली ठेवलेलं आहे. तर माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला, तर तसं ठेवलेलं आहे. तर आता भरपूर दिवस झाले आवरत होते, तर आता म्हणजे 90% तरी आवरून झालेलं आहे घरामध्ये प्रॉपर. आणि बघा डबे वगैरे सगळं तसे ठेवलेले आहेत. मध्ये ती मोठी कढई ठेवलेली आहे, कारण फर्निचर वगैरे अजून सगळं बाकी आहे. यायची घाई होती इथे आणि लांब होतं आम्ही जिथं राहत होतो, हे घर खूप लांब होतं, त्याच्यामुळे येणं जाणं खूप कंटाळवाणं होतं आणि दीदीच्या पप्पा पण खूप थकत होते, त्याच्यामुळे मग सामान टाकून दिलं आम्ही जसं होतं तसं. तर तसंच आवरून घेतलेलं आहे मी. आणि किचनमध्ये सुद्धा ट्रॉल्या वगैरे सगळ्या बाकी आहेत. पुढे थोडं थोडं हळूहळू करायचं आहे, पण आता सध्या तर नाही. म्हणजे आता जे सामान होतं तेच लावून घेतलेलं आहे मी. आणि वरचा मजला आहे तिथे मग स्टोरूम वगैरे सगळं आहे. तर बाकीच्या कोठ्या वगैरे धान्याच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या वरती गेलेल्या आहेत, पुस्तकं वगैरे असं काही. तर तिथे पण लाईट फिटिंग वगैरे सगळं बाकी आहे. तर जसं आहे तसं मी आता आवरून घेतलेलं आहे. आता याच्या पुढे आपले व्हिडिओ कंटिन्यू येतील आपल्या चॅनलवर. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईकसुद्धा करत जा. तर आता संध्याकाळ झाली, माझ्या भाकरी झालेल्या आहेत बघा. तर इकडे भाकरी झालेल्या आहेत आणि सकाळी भाऊन ते आलेले होते ना, तर स्वयंपाक थोडासा उरलेला आहे, त्याच्यामुळे मग भाकरीच केल्या आज. आणि संध्याकाळी जास्त करून भाकरीच असतात आमच्याकडे आणि सकाळी कंपल्सरी चपात्या असतात. तर मी बऱ्यापैकी आवरून घेतलेलं आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते कसं आवरलेलं आहे आणि काय आवरायचं अजून बाकी आहे. तर चला, रॅक अशी लावून घेतलेली आहे मी स्टीलची, जी माझ्याकडे होती जुनीच. तर भांडे अजून लावायचे बाकी आहेत, बाकीचे धुतलेले आहेत ते बाहेर आहेत, त्याच्यामुळे रॅक तुम्हाला रिकामी दिसत असेल. तर मला मोजकेच भांडे ठेवायचे आहेत, त्याच्यामुळे मी जास्तीचे काही काढलेले नाहीत. आणि डबे वगैरे बघा तिथे ठेवलेले आहेत. तर मध्ये ती कढई आहे ती पण मला स्टोरूममध्येच ठेवायची आहे. तर आता सध्या मी तिथे ठेवून दिलेली आहे, तिचा काही एवढा उपयोग होत नाही त्याच्यामुळे. आणि बाकीचे डबे असे ठेवलेले आहेत आणि बाकीचे हे छोटे इथे ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे ठेवून दिलेले आहेत मी.
बाकीचे जे डबे लागतात रोज तर हे असे ठेवलेले आहेत मी खिडकीवर. तर चहा साखरेचे आणि तुपाचे असे मी ठेवलेले आहेत. आणि इथे बघा, इथे मी कब्बशीचं स्टँड ठेवलेलं आहे आणि खलबत्ता ठेवलेला आहे आणि मसाल्याचा डब्बा ठेवलेला आहे. आणि या खिडकीवर सुद्धा लोणचंची बरणी वगैरे दुसरे अजून एक्स्ट्राचे डबे असे ठेवलेले आहेत मी. आणि इथे ठेवलेले आहे मनी प्लांट. तर खूप मस्त झालेला आहे मनी प्लांट, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आहे फ्रीज. फ्रीजमध्ये पण आता वस्तू ठेवलेल्या आहेत बघा, जे लागतं ते दूध वगैरे, दही, भाजी. बाकीचं बरंच आवरायचं आहे. तर तुम्हाला हॉल दाखवते. हॉलमध्ये फक्त सोफा ठेवलेला आहे. तर इथे अजून TV बाकी आहे, कारण आपला जो TV होता तो असा होता आणि TV corner होता तो जुना असा होता. तर हे सगळे भांडे आहेत, भांड्याच्या गोण्या आहेत ह्या सगळ्या. आणि हे काही अजून सामान आणि फॅनसुद्धा अजून लावायचा बाकी आहे. सिलेंडरची दुसरी टाकी जी आहे ती इथे ठेवलेली आहे. आणि अजून हे सगळे एका गोणीमध्ये पितळी भांडे आहेत आणि तिथे सगळे मोठे भांडे आहेत, जे मोठे टोप असतात पातेले ते आहेत. आणि इथे ताटं वगैरे सगळे आहेत. आणि अजून कम्प्युटर वगैरे लावायचा बाकी आहे. तर असं आहे. तर मी तुम्हाला पूर्ण हॉलचा व्ह्यू दाखवते. तर बघा, आणि मेन दरवाजा असा. तर दरवाजाला सुद्धा पॉलिश वगैरे काही अजून केलेली नाही, कारण की ते लगेच फिटिंग केलेले होते. आणि नंतर मग जे फर्निचर आहे लाकडी ते आणि हे दरवाजे सगळे मग नंतर पॉलिश करायचे आहेत. बाहेर जाण्याचा रस्ता म्हणजे वॉशिंग एरियाकडे जाण्याचा रस्ता आहे. आणि हा जिना हॉलमधूनच आहे. तर त्याला पण रेलिंग लावायची बाकी आहे अशी, पण नंतर लावू आता. तर सध्या अजून वरचं बरंच काम बाकी आहे त्याच्यामुळे. तर असं आहे. आणि ही POP colour पण बाकी आहे, म्हणजे खूप काम बाकी आहे अजून घराचं. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. अचानक आम्हाला गावाला जावं लागलं. रविवार होता आणि शेतात थोडं काम होतं, त्याच्यामुळे आम्ही निघालो आणि रस्त्यात होतो. तर तुम्हाला दाखवते आमच्या गावाकडचं वातावरण कसं आहे ते. तर इथे बाजूला बघा शेवग्याचे झाडं आहेत, शेवग्याच्या शेंगा अजून फुलं आलेले आहेत झाडांना आणि मस्त हिरवगार दिसत होतं. आणि हे जंगल लागलं.
लहान आहे जंगल, पण रस्ता पण छान आहे. पूर्वी खूप खराब रस्ता होता आणि हा रस्ता आमच्या गावाकडे जाण्याचा शॉर्टकट रस्ता आहे. आधी काही येत नव्हतो खूप खराब असल्यामुळे, तर आता खूप छान झालेला आहे रस्ता आणि शॉर्टकट पण आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडच्या मार्गे येतो. तर बघा, आठवड्यातून फेरी असतेच आमची, कारण शेतातलं काम बघायचं असतं. शनिवार रविवार जाणं होतंच आमचं. हा व्ह्यू आहे आमच्या गावाजवळचा. तुम्हाला सगळीकडे पवनचक्क्या बघायला मिळतील. शेतामध्ये, ऑड साईडला, डोंगरावर सगळीकडे पवनचक्क्या आहेत आणि रस्त्याचं कामसुद्धा सुरू आहे, त्याच्यामुळे आम्हाला थोडा उशीर झाला जायला. आणि आम्ही पोहोचलो शेतामध्ये. तर आमच्या शेतामध्ये मका घेतलेला आहे. तर दीदीच्या पप्पांची चालली आहे फवारणी. तर मकावर आहे ना आळी पडलेली होती, त्याच्यामुळे फवारणीसाठी आम्ही आलो होतो. आणि हे आहे गहू. तर मागच्या व्हिडिओमध्ये एकदम लहान होतं गहू तेव्हा दाखवलेलं होतं. तर आता बघा, आणि हा मका आमचा. तर खत पण द्यायचं होतं त्याला, खत देऊन झालं. त्याच्यानंतर मग आम्ही त्यांनी फवारणी करायला घेतलेलं होतं. खूप मस्त हिरवंगार दिसत होतं शेतात आणि कोळपणीसुद्धा केलेली होती. आणि हे दुसरं शेत आणि समोर तुम्हाला दिसत असेल आंब्याला किती मोहर आलेली आहे बघा. तर यावर्षी भरपूर आंबे खायला मिळतील असं वाटतंय मला. तर ते आंब्याचं झाडही आमचंच आहे. आणि हे दोन नारळाची झाडं आणि इकडचा हा छोटासा तलाव. तर तलावामधलं पाणी आहे ना ते भरपूर कमी झालेलं आहे. आणि हे चिंचेचं झाड. तर या शेतामध्येही फवारणी चालू आहे. पूर्ण दिवस गेला आम्हाला, संध्याकाळचे 6:30 वाजलेले होते. तर तेव्हा आम्ही फवारणी केली आणि त्याच्यानंतर मग सगळं आवरून घरी निघालो होतो. आणि तुम्हाला आमची विहीर दाखवते, चला. तर बघा, इतकी खाली झालेली आहे विहीर आणि पावसाळ्यामध्ये वरतीपर्यंत भरलेली होती. आता गव्हाची कांद्याची लागवड झालेली आहे, त्याच्यामुळे पाणी भरणं होतं, तर इतकी खाली झाली. तरी उन्हाळ्यापर्यंत पूर्ण खाली होत नाही, भरपूर पाणी असतं आमच्या विहिरीला. आणि विहिरीचं बांधकाम दगडाने केलेलं आहे आणि खूप जुनी विहीर आहे. तर इथे भुरट दिसत असेल वरती तुम्हाला, तिथपर्यंत फुल झालेली होती विहीर. आणि आता व्हिडिओ इथेच थांबवते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.